हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? आशा करते मस्त मजेत आणि आनंदी असाल. मी सोनल आज पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आजचा व्हिडिओ खूप स्पेशल आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. आता सगळीकडे नवरात्रानिमित्त हे असे छोटे छोटे उत्सव चालू आहेत. आमच्या घरी दररोज ऑफिसवरून आल्यावर हा आनंद असतो, पार्थ नाचायलाच लागतो आणि आज तर चिप्स मिळाले म्हणून आनंद जरा जास्तच होता. पार्थ सोबत थोडा टाइम घालून त्याला ते चिप्सचे पॅकेट खोलून देऊन आणि फ्रेश होऊन मी एका स्पेशल कामाला लागले. आज मी करणार होते कन्यापूजन आणि मग सगळ्यात पहिले मी भोग बनविण्याच्या तयारीला लागले. त्यासाठी मी सकाळी गावरान हरभरे भिजत घालून गेले होते, कारण म्हणतात देवीला काळे हरभरे खूप आवडतात. मग मी आज नैवेद्याला हरभऱ्याच्या घुगऱ्या, त्यासोबत भटुरे आणि शिरा बनवणार होते. सगळ्यात पहिले मी हरभरे शिजायला टाकले आणि त्यासोबतच त्यामध्ये दोन तीन दालचिनी आणि लवंग आणि काळी मिरी टाकले आणि इथे कुकर लावून दिला. गॅसवर कुकर लावून मी एकदा पूर्ण किचन साफ करून घेतले. मी सकाळीच भटुऱ्याचं पीठ भिजत घालून गेले होते, कारण ते व्यवस्थित भिजावं आणि मग मस्त भटुरे फुगावेत म्हणून मी सकाळीच भिजत घालून गेलेले. आणि ते बघा किती छान असं भिजलंय, मुरलंय चांगलं. एका गॅसवर हरभरे होत होते, तेच मी दुसरीकडे शिरा बनवायला घेतलं. गॅसवर कढई गरम करायला ठेवली, गरा मस्त चाळून घेतला आणि थोडंसं तूप टाकून गरा भाजायला घेतला. शिऱ्यासाठी आपण गरा एकदम तांबूस भाजून घेतो, हे तर तुम्हाला माहीतच आहे. बघा आता इथे माझा गरा पूर्ण असा लालसर तांबूस भाजला गेला आहे. मी गरा साईडला काढून घेतला आणि होते ते ड्रायफ्रुट्स घेतले आणि शिरा बनवायला घेतला. माझ्याकडे जे दूध होते ते नेमके खराब होऊन गेले, म्हणून दूध न घालताच मी शिरा बनवला. मी ड्रायफ्रुट्स टाकले आणि त्यासोबत पाणी टाकले आणि सोबतच पाहिजे तेवढी साखर त्यामध्ये टाकली. आता पार्थचे बाबा दूध घेऊन आले असते, पण त्यात आणखीनच टाइम गेला असता, कारण लहान मुली संध्याकाळी खूप लवकर जेवतात आणि मग त्यांना जेवायला जास्त टाइम होऊ नये म्हणून मी आहे त्यातच ऍडजस्ट केले. ते पाणी साखर पगळून उकळल्यानंतर मी त्यामध्ये गरा टाकला आणि असं हलवून घेतलं.
उकळत्या पाण्यात गऱ्या टाकल्या टाकल्या आपण त्यामध्ये उलटणी फिरवायला पाहिजे. नाही फिरवली तर त्या गऱ्याच्या त्यामध्ये गाठी होतात आणि त्या गाठी लवकर निघत नाही. बघा आता इथे माझा मस्तपैकी शिरा रेडी आहे. मी नेहमी शिरा केल्यानंतर लगेचच त्याला अशा पसरट ताटामध्ये पसरून घेते आणि शिरा गरम आहे तोपर्यंतच त्याचे असे लेयर पाडून घ्यायचे. हे लेयर पाडल्यानंतर ते थंड होईपर्यंत जर आपण ठेवलं तर आहे तशाच त्याच्या वड्या तयार होतात आणि आपल्याला जेवणामध्ये वाढायला पण सोपं होतं. मी नेहमी हेच करते. शिरा मस्त रेडी झाल्यानंतर मी भाजीच्या तयारीला लागले. चार पाच कांदे, टोमॅटो आणि कोथिंबीर चिरायला घेतली. ते एकदम मस्त बारीक चिरून घेतलं आणि दुसरीकडे मिक्सरमध्ये चार पाच पाकळ्या लसणाच्या आणि एकदम थोडंसं अद्रक त्याची पेस्ट करून घेतली. मी खूप छोटं अद्रक टाकलं कारण लहान मुली जेवायला येणार होत्या, मला जास्त काही तिखट बनवायचं नव्हतं, त्यांना खाता येईल असंच फिक्कं बनवायचं होतं. आता इकडे माझे हरभरे एकदमच शिजले आहेत मस्त आणि ते मी एका भांड्यामध्ये सगळे काढून घेतलेत. बघा इथे माझे हरभरे किती छान शिजलेत. मी आता गॅसवर कट केलेला कांदा परतवायला टाकलाय. त्याला मस्त तांबूस होईपर्यंत परतून घेतला. कांदा परतवायला टाकल्यानंतर त्यामध्ये एक दोन तेलाच्या धारी टाकल्या तर कांदा लवकर परतला जातो. कांदा व्यवस्थित तांबूस झाल्यानंतर मी त्यामध्ये टोमॅटो टाकला आणि टोमॅटो पण व्यवस्थित परतून घेतला. आता इथे आपले हरभरे अगोदरच शिजलेले आहेत, पण आपले टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित शिजण्यासाठी ते अगोदर तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. त्यासाठी मी यामध्ये दोन तीन चिमूटभर साखरेचे दाणे टाकले. हे केल्याने आपला कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित परतला पण जातो, शिजतो पण आणि त्याला एक वेगळीच अशी छानशी चव येते. आता आपला कांदा टोमॅटो परतूपर्यंत मी इकडे मसाले काढून घेतले. मसाले मी अगदी थोडे थोडेच घेतले, कारण मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण जर जास्त तिखट बनवलं ना तर लहान मुलं जेवत नाही. आणि आपल्याला पाहिजेच तरी काय असतं, आपण जे जेवण बनवलंय ते जेवणाऱ्याने व्यवस्थित पोटभर खावं आणि त्याला ते आवडावं, हीच आपली इच्छा असते. आता आपलं कांदा टोमॅटो व्यवस्थित परतल्यानंतर मी त्यामध्ये तेल टाकले. तेलात अद्रक लसूणची पेस्ट टाकली, त्यानंतर मसाले सगळे टाकून दिलेत आणि त्यावर हरभरे टाकून व्यवस्थित असं सगळं परतून घेतलं आणि ते व्यवस्थित परतल्यानंतर शिजत आल्यानंतर मी त्यावर कोथिंबीर टाकली आणि इथे माझ्या आता हरभऱ्याच्या घुगऱ्या रेडी आहेत. मी यामध्ये मला स्वतःला एकच तास दिला होता की मला सगळा स्वयंपाक पाऊण ते एक तासामध्ये बनवायचा होता, कारण नंतर पण भरपूर कामे होती. लगेच मी घुगऱ्या तयार झाल्यावर भटुरे लाटायला घेतले. एकीकडे तेल तापवायला ठेवले होते, तोपर्यंत मी असे चार पाच चार पाच भटुरे लाटून घेतले.
माझं पीठ एकदम छान मुरलं होतं आणि बघा माझे भटुरे पण असे व्यवस्थित लाटल्या जात होते. तेल तापलं की नाही हे मी चेक करून घेतलं. आता माझं तेल व्यवस्थित असं गरम तापलेलं आहे, गरम झालेलं आहे. त्यानंतर मी लगेच भटुरे तळायला घेतलेत. आपण या घुगऱ्यांसोबत गव्हाच्या पिठाच्या तेलच्या म्हणजेच पुऱ्या पण करू शकतो, पण लहान मुलांना भटुरे जास्त आवडतात म्हणून मी भटुरे करायचे ठरवलं. आणि बघा इथे माझे भटुरे किती छान फुगलेत. सगळा स्वयंपाक आवरून मी माझं आवरायला घेतलं. मी अशी सिंपल एकदम रेडी झाले, कारण म्हणलं कन्यापूजन आहे तर साडी घालावीच. त्यासोबतच मी मस्त गजरा लावलाय आणि सिंपल असा मेकअप करून मी रेडी झाले. आणि आता या छोट्याशा मुलींसोबतच माझ्या घरामध्ये देवीचे नऊ रूप आज अवतरणार होते आणि ते शेवटी अवतरले. सगळ्यात पहिले मी त्यांचे पूजन करायला घेतले. मस्त असं कुंकू आणि फुलांचं ताट रेडी होतं. मी त्यांच्या अगोदर पाय धुतलेत. खरं तर प्रत्येक मुलीमध्ये देवीचे रूप तर असतेच, प्रत्येक घरामध्ये लक्ष्मी असते. पाय धुतल्यानंतर मी त्यांचे पाय व्यवस्थित पुसून घेतले आणि त्यांच्या पायावर कुंकवाने स्वस्तिक काढले आणि पायाचे पूजन केले. त्यानंतर मी त्यांना हळदी कुंकू लावले, अक्षता वाहिल्यात आणि दिव्याने त्यांना ओवाळून घेतले. साईडला माझा पार्थ बघा किती कुतूहलाने बघत होता की मम्मी नेमकी करते काय. जेव्हा पार्थ होणार होता ना तेव्हा मला जास्त मुलीची अपेक्षा होती. मला पहिल्यापासूनच खूप मुली आवडतात. मी सगळ्यांसाठी जय माता दीच्या चुनऱ्या आणल्या होत्या. त्यांचं पूजन करून त्यांना मी चुनऱ्या दिल्यात. आज जणू देवीची शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री अशी नऊ रूपे माझ्या घरात अवतरली होती. आणि त्यांच्यासोबत पार्थचे हे सगळे मित्र पण आले होते. आणि आमचा पार्थ बघा कसा लाजून पळतोय मुलींना बघून.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नांची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय
मस्त या नऊ जणी कन्या आणि हे सगळे चिल्ले पिल्ले यांच्यासोबत आरती घेतली. चिल्ल्या पिल्ल्यांसोबत आरती करण्याची मजाच काही वेगळी असते.
राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. गणपती बाप्पा, जगदंबा माता की.
आरती झाल्यानंतर देवीला नैवेद्य दाखवून मी या नऊ कन्यांना जेवायला दिले. त्यांना सगळ्यांना मस्त ताटं वाढलेत आणि सगळ्यांनी मस्त पोटभर जेवण केले. हे छोटंसं पिल्लू तर फक्त शिराच खात होतं. मी कन्यापूजनासाठी गिफ्ट काय द्यावं म्हणून विचार करत होते आणि नंतर मी हे पेन दिलेत. या पेन देण्यामागं पण माझं एक कारण होतं, ते मी तुम्हाला सांगतेच. आता काही जण बोलतात की अष्टमीला कन्यापूजन केलं जातं, कोणी म्हणतं नवमीला केलं जातं, पण आज मी सप्तमी होती तेच केलं, कारण मला तोच दिवस योग्य वाटला. कारण आज डॉटर्स डे होता आणि या दिवशी कन्यापूजन म्हणजे चांगलंच गोष्ट आहे असं मला वाटलं. आणि माझ्या मते कधी करता याला महत्त्व नसून तुम्ही करता की नाही याला महत्त्व आहे, करण्याला महत्त्व आहे. मी मुलींना पेन देण्याचं यासाठी ठरवलं की मला असं वाटतं प्रत्येक मुलीने साक्षर सुशिक्षित बनून आपली स्वतःची नवीन एक ओळख तयार करावी आणि या गोष्टीसाठी माझं एक छोटंसं पाऊल होतं. अशा प्रकारे मी कन्यापूजन करून पार्थला, बाईला आणि पार्थच्या बाबांना जेवायला दिले. मला भगरीची भाकर आणि भेंडी त्यासोबत दही असं फराळ केलं आणि असा आमचा आजचा दिवस गेला. तुम्ही कन्यापूजन केले का? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Take care, bye bye.